shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 नोव्हेंबरला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत त्रिपुरारी पौर्णिमा. या पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा असेही म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीही येते. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दीपदान केल्याने अनेक पटीने अधिक शुभ फळ मिळते असं देखील म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदीपावली किंवा देवदिवाळीसुद्धा साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देवदिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी स्नान केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती आणि समृद्धी येते असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर याच दिवशी भगवान विष्णूंनी ऋषीमुनींचे राक्षसांपासून रक्षण करण्यासाठी मत्स्य अवतार धारण केला होता. हा दिवस शीख धर्मासाठी देखील विशेष असा मानला जातो. या दिवशी गुरु नानक जयंती देखील साजरी केली जाते. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शुक्रवारी आपल्याला या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पाने हे खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानाचा उपयोग शुभ कार्यामध्ये सुद्धा केला जातो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. भाग्य उजळल्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपाय हा खूप प्रभावी ठरतो.
आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होतो. जर तुम्ही आर्थिक समस्येमुळे किंवा इतर संकटांमुळे त्रस्त असाल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अवश्य करा. तसेच जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोक असतात तर ती जळाऊ प्रवृत्तीची असतात आणि त्या व्यक्तीचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात, त्याला शत्रुपीडा किंवा शत्रुत्रास असे म्हटले जाते. ते व्यक्ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात आणि यामुळे त्या व्यक्तींमुळे आपल्या घराला आपल्याला नजरबाधा लागत असते. आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येतात, आपली महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, नवरा बायकोंची भांडणं होत असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांची भांडणं होत असेल तर हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जर तुमच्या घरावर कुणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, यामुळे घरामध्ये नकारात्मकता निर्माण झालेली असेल तर तुम्हाला या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी 11 आंब्याची पाने आणायची आहेत. ही पानं घेताना तुम्हाला चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली किंवा खराब झालेली अशी पानं घ्यायची नाहीत. 11 देठाची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. यानंतर ती पानं तुम्हाला स्वच्छ करायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि एक काडी घेऊन त्या पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानले जाते. या आंब्याच्या पानावरती हे स्वस्तिक काढल्याने घराला लागलेले दोष, नकारात्मकता ही दूर होते. यानंतर या आंब्याच्या पानांचं तुम्हाला एक तोरण तयार करायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचं आहे. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. त्याचबरोबर जर आपल्या घराला एखाद्या शत्रूने वाईट नजर लावलेली असेल, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला नजरबाधा केलेली असेल तर ती सुद्धा नष्ट होते. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर तुम्हाला या शुक्रवारच्या दिवशी 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. एकावरती एक ही पानं तुम्हाला ठेवून एका पांढऱ्या धाग्यामध्ये बांधून घ्यायची आहेत. यानंतरनं ही पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडंसं मध या पानांना लागेल असं तुम्हाला मधामध्ये ही पानं बुडवायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन जिथे अशोक सुंदरीची जागा असते शिवलिंगावरती, तर तिथे तुम्हाला ही पाने अर्पण करायची आहेत. अशोक सुंदरी ही सुद्धा एक देवी आहे आणि या देवीला जर आपण ही पाने अर्पण केली तर ती प्रसन्न होते आणि आपल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात. जेव्हा ही पाने तुम्ही अर्पण करणार आहे तर पाने अर्पण केल्यानंतर तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी भगवान महादेव आणि देवी अशोक सुंदरीला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. शिवलिंगावरती अशोक सुंदरीचे स्थान कुठे आहेत हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेले आहेत, तर तिथून तुम्ही पाहू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, अशांतता आणि आर्थिक संकट असेल तर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुमच्या देवघरातील पूजा तुम्हाला करायच्या आहेत आणि पूजा झाल्यानंतरनं देवघरामध्ये तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला 2 आंब्याची पाने ठेवायची आहेत. यानंतरनं आपल्या उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं अनामिका, हे बोट त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि यानंतरनं तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. हे पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुमच्या घरामध्ये त्या आंब्याच्या पानांनी शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग, दोष, आर्थिक संकट हे दूर होतात. घरामध्ये कितीही मोठे भांडणं असेल तर ते देखील या उपायाने नष्ट होतात. हा उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा सोमवारी केला तरीसुद्धा चालतो. तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रुपीडा असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही नकारात्मक गोष्टी घडत असेल, वाईट गोष्टी घडत असेल किंवा तुम्हाला एखादा रोग असेल, एखादा आजार असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला मंगळवारच्या दिवशी 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहेत. या उपायाने हनुमानाची कृपा मिळते आणि जीवनातील सर्व संकट हे दूर होतात. तसेच जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर तुम्हाला दररोज आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे, आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. या उपायाने यशाचे मार्ग खुले होतात, प्रत्येक कामात यश मिळते. तर हे जे उपाय आहे तर हे तुम्हाला येत्या शुक्रवारी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.